अहिल्यानगरमधील श्रीरामपूर आणि शेवगाव येथील वाळू तस्करांवर स्थानिक गुन्हे शाखेनं धडक कारवाई करत यात 15 आरोपींविरुद्ध 4 गुन्हे दाखल करत 40,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी 2 पथक तयार करत श्रीरामपूर आणि शेवगाव येथील अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पथकास सूचना देत कारवाईकरिता रवाना केलं. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आणि श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेले पोलीस अशांनी श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीत बेकायदा वाळू उपसा करून वाहतूक करणाऱ्या इसमांची बातमीदारामार्फत माहिती काढत पंचासमक्ष 4 ठिकाणी छापे टाकत कारवाई केली आहे. पथकाने बेकायदा वाळू उपसा करून वाहतूक करणाऱ्या 15 आरोपींविरुद्ध 4 गुन्हे दाखल करत 40,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन येथे 4 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करत त्यांच्याकडून 12,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. तर दुसऱ्या ठिकाणी केलेल्या कारवाईत श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात 5 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करत त्यांच्याकडून 8,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. तसेच तिसऱ्या ठिकाणी कारवाई करत श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन येथे 4 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करत त्यांच्याकडून 14,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. याचबरोबर शेवगाव पोलीस स्टेशन ठाण्यात 2 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करत या आरोपींकडून 5,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलाय. तर ही कारवाई अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुबर्मे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर प्रशांत खैरे तसेच श्रीरामपूर पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे आणि शेवगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी ही कारवाई केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.